हॅलो फ्रेंड्स, आज आपण तयार करणार आहोत रव्याची खीर, ज्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध, साखर, अर्धा चमचा कस्टर्ड पावडरची पेस्ट, भाजलेला रवा आणि कट केलेले ड्रायफ्रूट्स. तर चला करूया खीर. खीर करण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला आपले दूध मोठ्या गॅसवर तापवून घ्यायचे आहे. तर आपले दूध आपल्याला तापलेले दिसून येत आहे, तर आपण गॅस कमी करून घेऊया. आणि आता आपल्याला दुधाला सतत हलवत राहायचं आहे व दुधावर आलेली साय दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करायची आहे. तर आपली साय पूर्णपणे दुधात मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस मीडियम करूया आणि पंधरा मिनिटे दुधाला चांगले चांगल्या प्रकारे उकळून घेऊया. तर आपलं दूध चांगल्या प्रकारे उकळताना आपल्याला दिसत आहे. यामध्ये आपण साखर टाकून घेऊया व ते साखर मिक्स करून दुधाला आपण अजून पाच मिनिटं उकळू देणार आहोत. दूध आपल्याला चांगल्या प्रकारे उकळताना दिसत आहे. तर आता यामध्ये आपण आपले ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत व ते मिक्स करून घेणार आहोत. व ड्रायफ्रूट्स नंतर आपण दुधामध्ये रोस्टेड रवा टाकणार आहोत. रोस्टेड रवा टाकल्यानंतर आपण दुधाला दोन मिनिटे अजून उकळू देणार आहोत. आता आपण आपल्या खिरीमध्ये कस्टर्ड पावडर ॲड करणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. कस्टर्ड पावडरची पेस्ट ॲड केल्यानंतर आपल्याला खिरीला पाच सेकंद हलवत राहायचे आहे, ज्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी लवकर थिक व्हायला मदत होईल. आणि आता आपण एक ते दोन उकळी आल्यानंतर खिरीचा गॅस बंद करणार आहोत.
तर खिरीला उकळी आलेली आहे. आपण खीरचा गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली खीर बनून तयार आहे. आपण याला एका बोलमध्ये काढून घेऊया. तर फायनली आपली खीर बनून रेडी आहे व्ह्युअर्स. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.